मित्रांनो, आपल्याला वाचनाची आवड असेल आणि आपण उत्कृष्ट पुस्तकाच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ आणि हा पुस्तक सारांश आपल्यासाठीच बनवलेला आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया या पुस्तकाचा सारांश. तत्पूर्वी आपण जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि MarathiAnand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. कोणी घर देता का घर, लेखकांनी माणसाचे तऱ्हेवाईक स्वभाव, त्यांचे सुपरिणाम व दुष्परिणाम यांना प्रत्यक्ष आयुष्यात येणाऱ्या अनुभवांसोबत उत्कृष्टरित्या शब्दबद्ध केला आहे. घर हरवलेली माणसं, व पू काळे, Marathi पुस्तक परिचय. प्राचीन मानवाची भटकंती जशी थांबली नाही तशी आधुनिक माणसाची भटकंती मनाने तरी अजूनही संपलेली दिसत नाही, असे वपूंच्या घर नसलेली माणसं या कथांमध्ये आपल्याला नक्कीच जाणवते. घर हरवलेली माणसं तीस माणसासारखी एकच संडास आणि रोजच्या नित्यकर्मासाठी करावी लागणारी रोजची धडपड हे सर्व जीव आणणार आहे. अनंत प्रश्न उभे करणार आहे. माणसं घरातच राहतात, कधी कधी एकमेका कधी न कोसळणाऱ्या भक्कम भिंती उभारून. अशा अनेक प्रश्नांच्या या कथा प्रत्येकदा आपल्याला आपल्याशा वाटणाऱ्या मुंबईसारख्या शहरात राहून आपलं रोज आयुष्य जगणाऱ्या मध्यमवर्गीय माणसांची होणारी कुचंबना या कथांमधून मांडलेली आहे. चाळीतलं वास्तव्य, लहान जागा याबरोबरच विसंवादाचे उठणारे सूर यानं माणसाचं जीवन अवघड करून टाकलेलं आहे. आयुष्याचं संगीत तीन स्वरात विभागलेलं बालपण, तारुण्य आणि वार्धक्य, सर्वाधिक उमलण्याचा फुलण्याचा उत्कटेचा काळ, तारुण्याचा शरीराचे, मनाचे, भावनांचे, संवेदनांचे, कर्तृत्वाचे सगळे उत्सव बहराला येण्याचा काळ. पण तारुण्यातच अनेक प्रकारच्या कुचंबनेनं माणसाचं आयुष्य बांधून टाकलेलं, अनेक संसारातून यामुळं उठलेलं विसंवादाचे सूर हे अस्वस्थ करणारे, जखम करणारे. पाचशे स्क्वेअरच्या फूटच्या घरात दहा दहा माणसं राहतात, त्यांच्यातले नाते संबंध, पती पत्नीला हवा असलेला एकांत, स्वस्थपणा ही अप्राप्य गोष्ट आणि त्यासाठी असे क्षण खेचून घेणं म्हणजे सगळीच विटंबना. घर हरवलेली माणसं हा कथासंग्रह अतिशय मोघम व मार्मिक आहे. यातील कुचंबना ही कथा आणि प्रस्तावना अप्रतिम आहे. वपू you are great. वपूची प्रत्येक कलाकृती अफाट स्वरूपाची आहे. मला निरनिराळ्या संसारांनी माणसांनी कोंडी घातली, कोंडी सोडवायचा प्रयत्न केला, त्यांच्या कथा झाल्या, कोंडी तशीच राहिली, पाटी कोरी करकरीत राहिली, शब्द निसटले, चरे राहिले. असाच एक चरा घेऊन माझा व जगाचा संबंध एक दिवशी तुटणार आहे याची खंत आहे, भीती पण आहे. लेखकांनी माणसाचे तऱ्हेवाईक स्वभाव, त्यांचे सुपरिणाम व दुष्परिणाम यांना प्रत्यक्ष आयुष्यात येणाऱ्या अनुभवांसोबत उत्कटरित्या शब्दबद्ध केले आहे. डोळ्यांना दिसणाऱ्या एवढ्या मोठ्या विशाल जगात आणि त्याहीपेक्षा न दिसणाऱ्या विशाल अशा मानवी मनात माणसाचे स्वतःचे घर पर्यायाने अस्तित्वासाठी ठिकाण तयार करण्यात, बांधण्यात व चालविण्यात स्थिरावला असूनही आजही माणूस भटकणारा माणूस प्राणीच राहिलेला आहे. प्राचीन मानवाची भटकंती जशी थांबली नाही तशी आधुनिक माणसाची भटकंती मनाने तरी अजूनही संपलेली दिसत नाही, असे वपूच्या घर नसलेली माणसं या कथांमध्ये आपल्याला जाणवायला लागतं. चार भिंतीत सूर पकडण्याची घरं धडपड करतात. खरं तर चार भिंतीची मर्यादा घरांना आवडतच नाही, पण एवढंसं काळीज घेऊन वावरणारा माणूस भिंती दिसल्याशिवाय स्थिरही होत नाही. मग घराच्या भिंतीमधून साकार व्हावं लागतं, पण त्या भिंती पक्क्या नसतात. माणसाने जितकं विशाल व्हायचं ठरवलेलं असतं तेवढ्या त्या भिंती लांब व्हायला तयार असतात, पण घरांचा पराभव होतो. दगड विटांपेक्षा जास्त पक्क्या बांधणीच्या भिंतीमध्ये उभ्या करून माणसं वावरत आहेत हे घरांनाही समजतं. घरांचा सपशेल पराभव होतो, घरांबरोबर स्वरांचाही. घर नसलेली माणसं. मित्रांनो, घर हरवलेली माणसं हा पुस्तक सारांश आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.